डिसेंबर महिन्यात SIP बंद होण्याचे प्रमाण तब्बल 85%पेक्षा वर गेले आहे. म्हणजेच काय झालं, 100 पैकी 85 लोकांनी SIP बंद केली आहे. आता प्रश्न असा पडतो की ही गोष्ट चांगली आहे की वाईट आहे? खरं सांगायचं तर ही गोष्ट वाईटच आहे, पण फक्त वाईट आहे असं म्हणून थांबायचं नाही. आपल्याला नेमकं काय करायचं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज SIP मध्ये गुंतवणूक करणारे अनेक लोक गोंधळात आहेत. मार्केट इतकं खाली जात आहे, SIP चालू ठेवायची की बंद करायची, थांबावं का, आता पैसे टाकणं योग्य आहे का? अनेक प्रश्न आहेत. कारण सध्याची मार्केट कंडिशन खूपच खराब आहे. त्यातच ट्रम्पमुळे वाढलेले जिओपॉलिटिकल तणाव, युद्धाचे संकेत, जागतिक अस्थिरता हे सगळं अजून वाढणार असल्याचे चित्र समोर येत आहे. तर अशा परिस्थितीत इन्व्हेस्टर्सने काय करावे? आज मी तुम्हाला याचे योग्य उत्तर देणार आहे. ना त्याआधी पूर्ण सिनॅरिओ समजून घेऊया, कारण शेवटी जो मी निष्कर्ष देणार आहे तो का देतोय हे कळणं खूप महत्त्वाचे आहे. सध्या वास्तव काय सांगतं, सर्वात आधी एक महत्त्वाची बातमी समजून घेऊया. ही AMFI कडून आहे, Association of Mutual Fund in India ची आकडेवारी आहे. डिसेंबर महिन्यात SIP inflow 31,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला होता. म्हणजेच SIP सुरू होणाऱ्यांची संख्या वाढली होती, पण त्याचवेळी SIP बंद करणाऱ्यांचे प्रमाण 85% पर्यंत वर गेलं होतं. आता SIP बंद का होते याची मुख्य दोन कारण असतात. पहिलं कारण, ज्यांच्याकडे पैसे उरले नाही, पैशांची अचानक गरज पडली, जे मार्केट घसरताना घाबरले, असे लोक SIP मध्येच बंद करतात. आणि दुसरं कारण, ज्यांची SIP mature झाली आहे, कोणाची 5 वर्षांत होते, कोणाची 10 वर्षांत होते, कोणाची 15 वर्षांत होते. SIP पूर्ण झाली ते लोक नैसर्गिकरित्या SIP बंद करतात. पण वास्तव काय, SIP बंद करणाऱ्यांमध्ये जास्त प्रमाण हे घाबरून मध्येच बंद करणाऱ्यांचे आहे. आकडेवारी पाहिली तर डिसेंबरमध्ये 60 लाख नवीन SIP सुरू झाल्या, पण त्याच महिन्यात 51 लाख जुन्या SIP बंद सुद्धा झाल्या. नोव्हेंबरमध्येच फक्त 43 लाख SIP बंद झाल्या. म्हणजे काय, नवीन SIP वाढल्या पण जुन्या SIP बंद होण्याचे प्रमाणही वाढलं. असं काय होतं? आता सध्याची मार्केट परिस्थिती समजून घेऊया. या वीकमध्ये जवळपास मार्केट 1%नी घसरलं आहे आणि ही घसरण फक्त छोट्या स्टॉकमध्ये नाही तर लार्ज कॅप आणि ब्लू चिप स्टॉक्समध्ये पण आहे. कित्येक मोठे स्टॉक्स 3%नी खाली आले आहे आणि सगळ्यांची अवस्था ऑलमोस्ट खराबच आहे. याचा अर्थ काय, मार्केट खरंच अडचणीत आहे. कारण काय, FII foreign institutional इन्व्हेस्टर्सची विक्री, परदेशी गुंतवणूकदार दररोज भारतीय मार्केटमधून पैसा काढत आहे. डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि आता जानेवारीमध्ये पण प्रत्येक महिन्यात हजारो कोटींची विक्री झाली आहे. दुसरं कारण, रुपयाची घसरण. रुपया ज्या वेगाने घसरत आहे त्या वेगाने इतर देशांची करन्सी घसरलेली नाही. FII डॉलरमध्ये गुंतवणूक करतात. रुपया कमजोर झाला तर त्यांचा नफाही कमी होतो, म्हणून भारताऐवजी अमेरिका किंवा इतर देशांकडे वळत आहेत. तिसरं, जिओपॉलिटिकल तणाव. ट्रम्प पुन्हा आक्रमक मूडमध्ये आहे. ग्रीनलँड, व्हेनेझुएला, रशिया सगळीकडे संघर्ष वाढतोय. USने रशियन टँकर सुद्धा 7 जानेवारीला जप्त केले होते आणि USच्या डिफेन्स बजेटमध्ये 50% वाढ सुद्धा झाली आहे. हे सगळं काय दर्शवतं? जागतिक अस्थिरता वाढणार आहे, मार्केटवर दबाव वाढणार आहे, SIP बंद होण्याचे प्रमाण अजून वाढू शकते. मग इन्व्हेस्टर्सनी काय करावे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. जेव्हा मार्केट घसरतं तेव्हा लोक घाबरतात, पोर्टफोलिओ लाल दिसतो आणि लोक SIP बंद करतात. पण सत्य काय? मार्केट जितकं घसरतं तितकी गुंतवणूक संधी वाढते. दुकानात 70-80%ची सेल लागली तर आपण खरेदी करतो ना? मग स्टॉक स्वस्तात असतानाही खरेदी का करू नये? हा काळ आहे SIP चालू ठेवण्याचा आणि शक्य असेल तर SIP वाढवण्याचा, नवीन SIP सुरू करण्याचा. हो, मार्केट अजूनही खाली जाऊ शकतं, पण म्हणूनच SIP आहे, हळूहळू नियमित गुंतवणूक करण्यासाठी. कोरोना काळात ज्यांनी SIP चालू ठेवली ते आज मोठा नफा कमावून बसले आहे, पण ज्यांनी बंद केली ते पश्चाताप करत आहेत. इन कन्क्लुजन, जिओपॉलिटिकल तणाव वाढत आहे, मार्केट घसरत आहे, SIP stoppage ratio पण वाढत आहे. पण हा काळ घाबरण्याचा नाही, तर शहाणपणाने गुंतवणूक करण्याचा आहे. SIP बंद करणारे पुढे पश्चाताप करतील, SIP चालू ठेवणारे आणि वाढवणारे पुढे फायद्यामध्ये राहतील. SIP थांबवू नका, SIP वाढवा. हाच तुमचा गोल्डन पिरियड आहे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.